पाहायला मिळणार आहे. उजवीना किस्मत, त्याच्यासोबत ऑलराऊंडर सैराटे, तिघे देखील डावीला सुंदर अशी गाडी आहे, सुंदरशी गाडी आहे आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा. बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरना. सुंदर असा खेळ सुरू झाला. उजवीला सुंदर अशी गाडी पळते, किस्मत सोबत सैराटे, तिथे देखील डावीला सुंदर अशी गाडी पळते. मथुर आणि त्याच्यासोबत सुंदर पळतोय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत, कोणाला बिंजोरच्या गोलाचा मानकरी. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत, काठा खीर लढत झाली. अरे आता आलेल्या शेवटीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाहिली, साईगावकरांचा सुंदर आणि त्याच्यासोबत मुंबईचा काळीसवाला गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली करा अडवली कल्याणकरांचा मथुर बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. आपलं हार्दिक अभिनंदन.
आत्ताच्या बेंजोरे शर्यतीचे हनुमान प्रसन्न कुमार गोलो राहुल शेठ पाटील वडपे फोंड यांचा नखरा आणि नखऱ्यासोबत पळाला इंजन रेल्वे इंजन पोशरवाल्याचा रेल्वे इंजन पळाला. पाचशे रुपये. धन्यवाद.
मगाशी शरद तुम्हाला पुन्हा पाहायला मिळेल बघा. चारी बैल सुपर फास्ट पाहिली.